नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असा. आज आमच्या ना दारावरती आलेले मासे विकायला. मी त्यांच्याकडून घेतले बांगडे आणि गेजर मासा. आता मी करते bangda fry आणि गेजर माशाचा रस्सा, एकदम झणझणीत. फक्त तुम्ही विडियो शेवटपर्यंत बघा. मासे सर्व मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत आणि हे गेजरचा मासा आहे, हे रश्श्यासाठी मी घेणार आहे. आणि त्यासाठी मी रस्सा करण्यासाठी मी घेतले हे बघा, हे दोन मिरच्या याचे मोठे मोठे तुकडे करून टाकणार मी रश्श्यामध्ये. आणि हे आहे वाटलेला मसाला, याच्यामध्ये मी घेतला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, कांदा, टमाटर, असं जे काय आपण हिरवा वाटपसाठी घेतो ना ते घ्यायचं. आणि मी काय केलं, रस्सा करणार ना म्हणूनसाठी त्यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद पण घेतली मी मिक्सरमध्ये मसाल्याबरोबर वाटायला, म्हणजे काय जरा ना रश्श्याला रंग छान येतो. आणि याच्यात मसाला मी घेतला आहे तरीसुद्धा मी ना थोडासा आणखीन लाल तिखट घेतला आहे बघा, आणि हळद आणि चवीनुसार मीठ. आणि हे बांगडे फ्राय करण्यासाठी मी घेतलं आहे आमसुलाचं पाणी, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट. आणि ह्याला जेव्हा फ्राय करताना आपण रवा लावतो ना, मग ते रवा घेतला आहे मी. आणि त्यामध्ये रव्यामध्ये मिक्स करण्यासाठी मी थोडंसं लाल तिखट आणि हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता मी रेसिपीला सुरुवात करते. एकदम झणझणीत बनवते मी गेजर माशाचा रस्सा आणि bangda fry. आता ह्याच्यातला मी रस घेणार बांगड्यांना हे लावायला, आणि उरलेला आहे ना रस जे ते यामध्ये टाकणार गेजर माशामध्ये. गेजर माशामध्ये जरा आंबट असेल आणि जरा असा सुकं बनवलात ना एक नंबर, कारण का मी आता याच्यात टमाटर घेतलेलं नाही आहे, हे रस्साच टाकणार आमसुलाचं. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. मी हे बांगड्यांना मध्ये मध्ये अशा चिरा पण करून घेतल्या हे बघा. मी याला ना वाटलेला मसाला लावणार नाही. वाटलेला मसाला लावला ना असं म्हणजे तर आमच्या घरात कोण खायला बघत नाही, यांना पण आवडत नाही, म्हणतात वाटलेला मसाला लावू नको. मग मी ना नुसतं फक्त हे बघा हे पावडरच घेतले सर्व, गरम मसाला, हळद वगैरे. वाटलेला मसाला मी नाही लावणार आहे. तुम्ही लावत असेल तर तुम्ही लावू शकता, तुम्हाला कोणाला आवडत असेल घरामध्ये. रस्सा फोडणीला घालायच्या अगोदर ना मी आधी ह्या माशांना सगळ्यांना हे सर्व हळद मीठ लावून घेते, म्हणजे फोडणीला रस्सा घालेपर्यंत ह्याला सगळं मिळून येईल नाही, असं चांगला भरून घ्यायचा मसाला. आता मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही जर मासे फ्राय करत असाल आणि सोबत रस्सा पण बनवत असाल माशाचा, कोणताही माशाचा, तर त्याच्यामध्ये ना मीठ अगोदर कमीच टाकायचं. का माहिती आहे? आता बघा, आता मी या मा माशांना हे फ्राय करायच्या माशांना मी हे सर्व मसाला लावते, बरोबर. मग आपण काय फक्त हा उचलून असा मासा फ्राय करणार, बरोबर. हे असा उचलून फ्राय करणार. मग याला खाली मसाला किती आहे बघा, हा बघा, हा काय टाकून द्यायचा. मग याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं असतं ना, मग ते ताट धुवून आहे ना आपण रशामध्ये टाकायचं. म्हणजे आमसुलाचं पाणी, मसाला, हळद सगळं मिळून येतं मग त्याच्यामध्येच. मी तर बाबा तसंच करते. कोणतीही ना गोष्ट जर आपल्या उपयोगाला येत असेल तर तिचा ना पूर्णपणे असा उपयोग करून घ्यायचा. माझे रसा घालून होत नाही फोडणीला, तोपर्यंत मी यांना ठेवते, म्हणजे तोपर्यंत मसाला पूर्ण लागेल नाही. तुम्हाला असं वाटतं ही काकी किती बडबड करते, पण मुक्याने काय हो, तुमच्याबरोबर जरा तरी बोलायला हवं ना. काय नाही बोललो तर कसं काय समजणार. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, आवडतात की नाही? तुम्हाला तुमची काकी पण आवडते, तुम्हाला काका पण आवडतात. काकांसाठी तर एवढी छान छान कमेंट येतात ना खरंच. आता ह्या गेजर माशाला सर्व मसाले लावून घेते, एकजीव करून घेते आणि मग फोडणीला देते. मीठ अगोदर थोडंच घालते, कारण का बांगड्यांना जो मीठ आहे तो पण मसाला मला यातच टाकायचा आहे आणि मग पूर्ण मग खारट झालं तर मला ओरडतील नाही. <laughs> आता फोडणीला घेते मी लसूण आणि तेल. आता ह्या मिरच्या पण घेते याच्यातच टाकून. तेल तापायला ठेवलंय मी. आता यात घालते मी लसूण. लसूण आपली लाल झाली आहे. आता मी सोडते आहे गेजर माशाचे तुकडे. अगोदर मी पाणी थोडंच ठेवलंय, का सांगा बघू, कारण का बांगडे फ्राय केल्याच्या नंतर पण त्या ताटाला धुवून मला पाणी टाकायचं आहे ना, त्यामध्ये मीठ हळद सर्व आहे, मग ते पण पाणी वाढेल, म्हणून मी अगोदर पाणी थोडंच ठेवलंय. आता मी याला ठेवते बाजूच्या गॅसवरती आणि इथे बांगडे फ्राय करून घेते. तवा तापायला ठेवला आहे, त्यात सोडते आता मी तेल. मसाला, हळद, मीठ या रव्यामध्ये मिक्स करून घेते. आता यामध्ये असं बांगडे फिरवते, हे बघा, असं सर्वीकडे लावून घ्यायचं. हे बघा, रवा सर्वांना लावून घेतलाय मी. आता मी हे फ्राय करते आणि हा जो मसाला आहे आपल्या ताटामध्ये, याच्यामध्ये थोडं पाणी टाकून ताट धुवून त्या रशामध्ये टाकते. माझा आहे ना सर्वात आवडता मासा कोणता आहे माहिती आहे? बोंबील. मला बोंबील फ्राय खूप आवडतात. आता हे पाणी सोडते त्या रशामध्ये.
आता पाणी एकदम परफेक्ट झालंय. आता हे पाणी आटलं ना की मासा पण चांगला शिजून येईल आणि जास्त पातळ होणार नाही. हे जो गेजर मासा आहे ना हा शिजल्याच्या नंतर आहे ना कडक होतो आणि चवीला पण काय एकदम मस्त. तेल पण आपलं चांगलं तापलंय. बांगडे आपले मस्त फ्राय झालेत आणि रस्सा सुद्धा कंप्लीट तयार आहे. जसं पाहिजे तसं झालंय बघा, मस्त एकदम. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. एक नंबर. आहा, काय सुगंध येतोय, आंबट आंबट झणझणीत गेजर माशाचा रस्सा आणि bangda fry. कशी वाटली तुम्हाला कोकणातली ही थाली? आहे ना एक नंबर. आवडली तर नक्की एक लाईक करा तुमच्या ताईसाठी. झणझणीत गेजर माशाचा रस्सा आणि bangda fry, कोकणातली ही फिश थाली तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला तर झटकन माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.